हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर मी केलेले आहे आजपासून सुरुवात, श्रावणाचा पहिला गुरुवार आहे, तर मी स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार करणार आहे. तर त्याला सुरुवात केलेली आहे. तर इथे सकाळी आंघोळ वगैरे होऊन मस्तपैकी गॅसची पूजा आधी केलेली, पण नंतर मला टिफिन वगैरे बनवावं लागलं, तर मग मी ते उचलून घेतली पूजा. त्याच्यानंतर टिफिन वगैरे बनवल्यानंतर मग मी देवपूजा वगैरे केली. इथे देवपूजा झालेली आहे. तर मस्तपैकी खूप फ्रेश वाटते मला. आणि त्यानंतर मला जायचं आहे आता केंद्रात स्वा स्वामी महाराजांचा, तर तिथे मी नारळ आणि खडी साखर ठेवून येणार आहे. तर सकाळची धावपळ तर तुम्हाला माहितीच आहे, आधी हे करावं की ते करावं असं होऊन जातं. तर इथे मी आधी उठल्यानंतर पहिले आंघोळ केली, त्याच्यानंतर सगळ्यांचे टिफिन वगैरे बनवले. म्हणजे पहिले गॅसची पूजा करून घेतली, नंतर टिफिन वगैरे बनवल्यानंतर घरातली पूजा, त्यानंतर मग मी गेली केंद्रात खडी साखर आणि नारळ आणि फूल घेऊन. तर हे बघा, स्वामी महाराजांना आज किती छान तयार केलेलं आहे. आज गुरुवारच आहे. तर मी तिथे साखर आणि नारळ ठेवलेलं, खडी साखर. त्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं आणि साकडं घातलं की माझे नऊ गुरुवार खूप चांगले होऊ द्या. मी अकरा करणार होती, पण मध्ये श्राद्ध पक्ष लागून जात आहे, तर ते गुरुवार गुरुवार जात आहे. त्यानंतर मग नंतर लग्न कार्य वगैरे, मग म्हटले नको अडथळा, त्यापेक्षा नऊ केलेले बरे, म्हणून मी नऊ गुरुवार करते आहे.
विचित्र स्वामींचया पंचप्राणामृतात हे तीर्थी हे आठवी रे तैसे सोडती तया जया स्वामी एकनाथी.
तर इथे केंद्रातून आल्यानंतर मग मी घरी पूजा मांडणी केली.
अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
तर अशा प्रकारे पूजा मांडणी केली. रांगोळी राहून गेली होती माझी करायची, तर काढायची, तर मी आता नंतर रांगोळी काढलेली आहे मस्तपैकी.
श्री स्वामी समर्थ. पूर्ण पूजा
आता इथे झाली माझी कंप्लीट पूजा आणि आरती पण झालेली आहे अगदी मस्तपैकी. तर मस्त म्हणजे माळी करून घेतली आहे आधी, त्याच्यानंतर तारक मंत्राचं पाणी केलेलं आहे, म्हणजे तारक मंत्र केलेलं आहे अकरा वेळा, अकरा माळी केलेली आहे.
मन प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा. सत्य अवधूत स्मरण स्वामी.
आता माझी फक्त पोथी वाचायची राहिलेली आहे. तर तर आरती वगैरे करून घेतली आहे आणि तारक मंत्र म्हटलं आहे आणि अकरा माळी केलेली आहे. आता पोथी वाचते, गॅप गॅपनी करते मी, कारण एकसारखं कंटिन्यू बसणं होत नाही माझ्याकडनं सुद्धा. तर तुम्ही असं करू शकता. पूजा मांडणी कशी वाटली नक्की सांगा. आणि ना रांगोळी राहिल्या राहिल्याबद्दल म्हणजे राहून गेल्यानंतर राहून गेली होती, तर मी नंतर काढली. तर काय हरकत नाही, तारेवरची कसरत असतेच, काही ना काही विसरायला होतंच, पण मनाभावापासून पूजा केली ना तीच देवाला आवडते. खरं तर असं एकदम शोबाजी नाही आवडत. तर चला, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. माझा मिनी व्लॉग कसा वाटला. तर आता संध्याकाळी आरती.